राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 12 जुलै 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 17 जुलैपर्यंत, म्हणजे 17 जुलैला आषाढी एकादशी, पंढरपूर यात्रा. तर हा ते तिथं प्रत्येक म्हणजे वारकरी आणि वारकरी भक्तजन हे जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने, लाखो भक्तजन पंढरपूरच्या दिशेने आता तिकडे जात आहेत दिंड्या पताका. तर तिथं आपला अंदाज आहे, म्हणजे दक्षिण महाराष्ट्राचा आपला अंदाज आहे. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाची काय स्थिती राहील तर 17 तारखेपर्यंत आपण अंदाज देऊ. तर आज आहे 12 तारीख. तर 12 तारखेला म्हणजे पंढरपूर, सोलापूर, सांगली, सातारा म्हणजे त्या भागामध्ये एकंदरच त्या भागामध्ये सध्या दिंड्या आहे तिथे आणि लाखो भाविक भक्तजन आहेत त्या भागामध्ये. तर तिथलचा अंदाज आहे हा. तर आज तिथे पावसाची शक्यता म्हणलं तर पुणे भागामध्ये, पुणे भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि सोलापूरच्या पश्चिम साईडला आणि सोलापूर, पंढरपूर आणि सोलापूर इथे मात्र हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच धाराशिवला सुद्धा हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीडपर्यंत, बीडला सुद्धा हलक्या स्वरूपाचा सरी पद्धतीची पाऊस पडण्याची शक्यता आहे आज. उद्या 13 तारीख, 13 तारखेला अजून पाऊसमान उद्या हेच अजून ते 13 तारखेला थोडे पुणे भागामध्ये पाऊसमान वाढलेल, म्हणजे कोकणामध्ये कोकण, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये थोडेफार पाऊसमान वाढेल दुपारच्या नंतर. पंढरपूरमध्ये सुद्धा एकान दोन सरी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे 13 तारखेला पंढरपूरच्या भागामध्ये, धाराशिव ह्या भागामध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा, सोलापूर. आणि 14 तारखेला अजून थोडे पाऊसमान वाढेल, पण पाऊसमान वाढेल पण हा पाऊस सर्वदूर किंवा सारखा पाऊस, जास्त पाऊस नसेल, त्यामध्येच हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर पंढरपूर भागामध्ये 14 तारखेला थोडे प्रमाणामध्ये पाऊसमान वाढेल की म्हणजे घंटा अर्धा घंट्याचा एखाद्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. असं जास्त स्वरूपामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही. म्हणजे जी आपली जी स्थिती आहे की सध्या आज आणि कालची 11 तारखेची स्थिती, ती स्थिती राहण्याची शक्यता आहे, पण ढगाळ वातावरण जास्त राहील. तसंच 14 तारखेला सुद्धा 14 तारखेला पाऊसमान वाढेल. 15 तारखेला पाऊसमान थोडे कमी होईल. 16 तारखेला परत अजून पाऊसमान वाढेल. आता 16 तारखेला बघा, 16 तारखेला तिथं लाखोचे भक्त, विठ्ठलाचे भक्त तिथं आपले गेलेले आहेत. 16 तारखेपासून खूप खूप मोठा तिथं भक्तांची गर्दी होणार आहे, लाखो लोक पब्लिक. तर 16 आणि 17 तारखेचा महत्त्वाचा अंदाज आहे. 16-17 तारखेला मात्र पंढरपूरमध्ये मग हलक्या पावसाची जास्त शक्यता आहे, जास्त पावसाची शक्यता नाही. तसेच पुणे भागामध्ये म्हणजे पंढरपूरचा जो पश्चिम भाग आहे त्याच्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि तोही सर्व दूर आणि जास्त म्हणजे वेळेमध्ये जर पाहितलं आपण तर पंढरपूरमध्ये 1-1.5 तासापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता तशी नाही. आणि 16 तारखेला अजून पुन्हा पाऊसमान थोडे वाढण्याची शक्यता आहे, पण 16-17 तारखेला मात्र त्याच्यामध्ये सुद्धा असं जास्त पावसाची शक्यता नाही की जिथं म्हणजे चंद्रभागेमध्ये पाणी येईल किंवा उडे नाले वाहतील अशा पावसाची शक्यता नाही. फक्त पाऊस आपला घंटा 15-20 मिनटं अशा पद्धतीचाच पाऊस राहण्याची शक्यता आहे, अशी जास्त पावसाची शक्यता नाही. आणि 17 तारखेला जर उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे बीडपासून बीडपासून उत्तरेकडचा भाग, त्यामध्ये मात्र थोडी पावसामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये विदर्भ आणि खानदेश ह्या भागामध्ये, मराठवाड्यामध्ये सुद्धा, मराठवाड्याचा जो परभणी आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या जिल्ह्यामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. पण जो दक्षिण महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये मात्र पावसामध्ये वाढ झालेली नाही एवढी, पण जास्त पद्धतीचे म्हणजे मराठवाड्याच्या तुलनेने कमीच राहणार आहे पाऊस तिथे. तर हा आपला हा अंदाज आहे आणि अंदाजामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात. असं एवढी जी स्थिती आहे की जी आपल्या पण भक्तजनांची पावसामुळे थोडी जास्त परेशानी होईल असा एवढा पावसाची शक्यता नाही. आणि गेल्या वर्षी काय होतं परिस्थितीत, गेल्या वर्षी सारखा तिथे झड पद्धतीचा पाऊस होता, पण तशी ह्या वर्षी अजून झड पद्धतीचा पाऊस सारखा म्हणजे दिवसभर राहील किंवा रात्रभर राहील अशा प्रकारच्या पावसाची तशी शक्यता अजून तरी दिसत नाही. आणि वातावरणामध्ये थोडीफार बदल होत असतात. जर काही जर बदल जर वाटत असला तर लगेच मी अंदाज मॅसेज देईल. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.